दीपक केसरकर दरेगावात एकनाथ शिंदेना भेटायला गेले, गेटवरूनच माघारी परतले. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde हे सध्या आपल्या साताऱ्यातील मूळ गावी आले आहेत. सत्ता स्थापनेच्या धावपळीतच ते गावी आल्याने अनेक चर्चांना उधाण आले होतं. मात्र आता गावी आल्यानंतर एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येत आहे. eknathshinde यांच्या शरीराचे तापमान हे 105 असून नुकतेच त्यांना सलाईन लावण्यात आलं होतं. प्रकृतीच्या कारणास्तव eknathshinde काल घराबाहेर पडले नाहीत. त्यांनी घरीच आराम करणे पसंत केले. ऐन राजकीय घडामोडींच्या काळातच eknathshinde यांची प्रकृती बिघडल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर आता मुख्यमंत्रीपदाचा मान कोणाला मिळणार यावरून स्पर्धा सुरू आहे. मुख्यमंत्रीपदाची माळ devendrafadnavis यांच्या गळ्यात पडण्याची शक्यता आहे. ऐन शपथविधी सोहळ्याची वेळ जवळ येते तोच नाराज एकनाथ शिंदेंनी थेट गाव गाठलं आहे आणि ऐन अमावास्येला eknathshinde गावी आल्याने चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान eknathshinde नाराज होऊन आपल्या गावाला निघून गेले. त्यांच्या गावात अशी कोणती देवी आहे असं म्हणत संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावला आहे. तसेच बहुमत मिळवणे लोक राजभवनला जाण्याऐवजी अमावास्येच्या दिवशी गावाला का जातात असा टोला उद्धव ठाकरे यांनीही लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.